मानाचा अश्व महत्त्व आणि ओळख. मानाचा अश्व घोडा हा तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील अत्यंत प्रतिष्ठेचा आणि भक्तीचा प्रतीक आहे. पालखीच्या अगदी पुढे हा अश्व चालतो आणि वारीच्या प्रत्येक टप्प्यावर त्याला विशेष मान दिला जातो. 2025 मध्ये पेठ बाभुळगावकरांचा मानाचा अश्व मंगळवारी चिखली येथे मुक्कामी होता आणि बुधवारी प्रस्थानस्थळी देहू उपस्थित राहिला. अकलूजच्या मोहिते पाटील यांचा मानाचा अश्वही बुधवारी सकाळी देहू येथे दाखल झाला आणि सोहळ्यात सहभागी झाला आहे. या अश्वाची देखभाल, सजावट आणि त्याच्या आरोग्याची जबाबदारी खास पद्धतीने पार पाडली जाते. मानाचा अश्व परंपरा आणि भूमिका. मानाचा अश्व हा पालखीच्या मार्गक्रमणात पुढे असतो, त्यामुळे तो भक्ती, शिस्त आणि परंपरेचे प्रतीक मानला जातो. रिंगण सोहळ्यात बैल किंवा घोड्यांची शर्यत, मानाचा अश्व पालखीच्या रथाभोवती धावतो. हा क्षण अत्यंत भक्तिमय आणि उत्साही असतो. अश्वाच्या उपस्थितीमुळे वारीला शिस्त, भक्ती आणि ऐतिहासिक परंपरेची जोड मिळते. या अश्वाला सजवण्यासाठी विशेष हार, फुलांचे तोरण आणि पारंपरिक वस्त्र वापरले जातात. 2025 मधील वैशिष्ट्ये. यंदा संत तुकाराम महाराज संस्थानने तीन नवीन बैलजोड्या आणि दोन प्रमुख मानाचे अश्व सोहळ्यासाठी सज्ज केले आहे. मानाचा अश्व प्रस्थान सोहळ्याच्या दिवशी देहू येथे उपस्थित राहून पालखीच्या पुढे मार्गक्रमण करतो. पालखीच्या प्रत्येक मुक्कामावर आणि रिंगण सोहळ्यात मानाचा अश्व सर्वांचे आकर्षण असतो. निष्कर्ष. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील मानाचा अश्व हा भक्ती, परंपरा आणि शिस्तीचे प्रतीक आहे. 2025 मध्येही या परंपरेला भव्यता आणि भक्तिभावाने पुढे नेण्यात आले आहे. मानाचा अश्व वारकऱ्यांसाठी श्रद्धा, प्रेरणा आणि पालखी सोहळ्याच्या गौरवाचा केंद्रबिंदू.